श्री गुरुभ्यो नमः. antarbrahmaच्या आजच्या या व्हिडिओत आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. माझ्या प्रवासाच्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकलं की श्री श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत आयुष्यामध्ये कशा प्रकारे आलं. श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने त्या ग्रंथाचं अनेकदा वाचनही करण्यात आलं. हे वाचन करत असतानाच एक गोष्ट प्रामुख्यानं लक्षात आली की श्री गुरुदेव दत्त यांचे अवतार आहेत. यातलाच दुसरा महत्त्वाचा अवतार म्हणजे श्री नृसिंह सरस्वती. अर्थात श्री नृसिंह सरस्वती म्हणजे श्री गुरु यांचं आयुष्यात आगमन झालं ते देखील अत्यंत नाट्यमय प्रसंगाच्या माध्यमातून. माझे पती विश्वनाथ आधीपासूनच श्री क्षेत्र नरसोबावाडी म्हणजेच नृसिंहवाडी आणि श्री क्षेत्र माणगाव, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग इथं नित्यनियमाने जात होते. मीही अनेकदा त्यांच्याबरोबर जायची. मात्र फारसा विशेष जिव्हाळा या दोनही क्षेत्रांसंबंधी मला तोपर्यंत वाटलेला नव्हता. कोरोना काळामध्ये जगातल्या प्रत्येक माणसाने कठीण प्रसंगाला तोंड दिलेलं आहे. आपणही आपल्या कुटुंबियांच्या संदर्भात, शेजारीपाजारी किंवा नातेवाईकांच्या संदर्भात अनेक विचित्र गोष्टी ऐकलेल्या आहेत आणि अनपेक्षित घटना देखील पाहिलेल्या आहेत. विश्वनाथ आणि माझ्या बाबतीतही अशीच एक अनाकलनीय अनपेक्षित घटना घडली. शारीरिकदृष्ट्या अत्यंत तंदुरुस्त असलेल्या, निरोगी असलेल्या विश्वनाथला अचानक एक दुखणं उद्भवलं. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार ताबडतोब ऑपरेशन करणं गरजेचं होतं. जर ऑपरेशनला उशीर झाला असता तर संकट जीवावरचं होतं. आम्ही दोघांनीही डॉक्टरांचा सल्ला मानला आणि ऑपरेशनसाठी पुढची प्रक्रिया करायला सुरुवात केली. घरातून बाहेर पडत असताना गडबडीमध्ये मी श्रीपादांचा जो चरित्रग्रंथ आहे तो बॅगेमध्ये टाकला. दवाखान्यामध्ये ॲडमिट झालो. कोविडचा काळ असल्यामुळे कोणीही मदतीला येणं अशक्य होतं. त्यामुळे मी आणि विश्वनाथ आम्ही दोघेच आहे त्या प्रसंगाला धीरानं तोंड देत होतो. अर्थात यामागे एक अतूट विश्वास होता की आपल्याबरोबर श्रीपाद आहेत, दत्तगुरू आहेत आणि त्याचाच प्रत्यय पुढच्या काळामध्ये आम्हा दोघांनाही आला. ठरल्याप्रमाणे ऑपरेशनला विश्वनाथला नेण्यात आलं. इतका वेळ धीर एकवटून बसलेली मी ज्या वेळेला एकटीच बाहेर वाट बघत बसले त्यावेळेला माझा धीर सुटला. मी स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न करत होते. साधारणपणे चार तासांपूर्वी विश्वनाथ अतिशय तंदुरुस्त, निरोगी, फिट अशा अवस्थेमध्ये माझ्यासमोर होते आणि आत्ता त्यांना ऑपरेशनसाठी आत नेण्यात आलं होतं. ही परिस्थितीच इतकी बिकट होती की ती मी कोणाला सांगूही शकत नव्हते. घरी वृद्ध सासू सासरे यांना बोलण्याची सोय नाही, कोविड काळ असल्यामुळे इतर कुठला नातेवाईकही जवळ नाही. अशा विचित्र मनस्थितीमध्ये हातामध्ये श्रीपादांचा चरित्रग्रंथ घेऊन मी त्यांचा धावा करत तिथं बसले होते.
काही वेळाने तिथल्या स्टाफने अनाऊन्समेंट केली की विश्वनाथ पाटील यांचं ऑपरेशन झालं आहे. ती अनाऊन्समेंट ऐकल्यानंतर माझ्या मनावरचा ताण कमी झाला. त्याचवेळी माझ्या बाजूने कफनी घातलेली एक व्यक्ती चालत गेली. थोड्या अंतरावर समोर माझ्याकडे तोंड करून उभी राहिली, मान हलवली, स्मितहास्य केलं आणि ती व्यक्ती बाहेर निघून गेली. खरं तर हॉस्पिटलच्या त्या वातावरणामध्ये भगवे वस्त्र परिधान केलेली, कफनी घातलेली व्यक्ती येणंच केवळ अशक्य. मी जे डोळ्यांनी पाहिलं त्याच्यावरती माझा विश्वास बसत नव्हता. मात्र पतीच्या आरोग्याविषयी एवढा ताण मनामध्ये होता की मी फारसा त्या गोष्टीवरती विचार केला नाही. ती इमेज, ते दृश्य मात्र कायमचं हृदयावरती कोरलं गेलं. पुढे विश्वनाथला ज्यावेळेला रिकव्हरी बेमधून रूममध्ये हलवण्यात आलं त्यावेळेला आम्ही दोघांनी हा प्रसंग एकमेकांशी शेअर केला. आमच्या दोघांच्याही सुदैवानं गुरुकृपा पदोपदी क्षणोक्षणी आम्ही अनुभवत आलो होतो. त्याचाच एक भाग म्हणून दक्षिण भारतातील तामिळनाडू राज्यातील वैतीश्वरन कोईल या ठिकाणी असलेलं नाडीशास्त्र याचं मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी प्राप्त झालेलं आहे. पुढच्या व्हिडिओच्या एका भागामध्ये मी त्याविषयी तपशिलात जाऊन बोलणार आहे. मात्र जो प्रसंग, जे दृश्य मी पाहिलं होतं दवाखान्यामध्ये, त्याविषयी मला स्वतःला ते जाणून घेण्याची प्रचंड उत्सुकता होती. अर्थात विश्वनाथ आणि मी चर्चा करून हे ठरवलं की आपण फोनवर संपर्क करून ऋषींकडून त्याचं मार्गदर्शन घ्यावं आणि त्या पद्धतीनं मी त्यांना फोनही केला. मला आजही आठवतं, प्रश्न विचारताना मी असं म्हटलं होतं की कदाचित अति काळजीमुळे माझ्या डोक्यावरती परिणाम झाला असावा किंवा मला हॅल्युसिनेशन होत असावेत किंवा मी वेडी झालेली आहे. कारण इथरमधून एखादी व्यक्ती बाहेर येणं आणि ती पाहणं हे फक्त स्टोऱ्यांमध्ये मी ऐकलं होतं किंवा सिनेमांमध्ये मी पाहिलं होतं. प्रत्यक्षात आपल्या आयुष्यात असं घडू शकतं याच्यावरती माझा यत्किंचितही विश्वास नव्हता, कारण आधीचं माझं बुद्धिवादी बॅकग्राऊंड. पण विश्वनाथ मात्र या बाबतीमध्ये अतिशय ठाम होते आणि तो ठामपणा उत्तराच्या स्वरूपात माझ्यासमोर आला. जे उत्तर मला मिळालं त्यानं जन्माचं सार्थक झालं ही भावना त्यावेळी निर्माण झाली आणि आजही तीच भावना माझ्या मनात आहे. माझ्या जन्माचं सार्थक झालं. मी या डोळ्यांनी साक्षात श्री गुरूंना, श्री नृसिंह सरस्वतींना पाहिलं होतं आणि तो भ्रम अजिबात नव्हता. याचं प्रत्यंतर पुढच्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या त्यांच्या अनुभूतींनं, त्यांच्या दर्शनाने आम्हाला आलेलंच आहे. मात्र हा टप्पा आयुष्यातला अत्यंत महत्त्वाचा टप्पा होता.
आयुष्याचं हे सार्थक झालं आणि खऱ्या अर्थानं मी श्री गुरूंना शरण गेले. शरण जात असताना त्यांचं जे अक्षरचरित्र आहे म्हणजे गुरुचरित्र, हे येणं ओघानेच आलं. गुरुचरित्र वाचनासंबंधी किंवा पारायणासंबंधी अनेक कठीण नियम आहेत. स्त्रियांनी ते वाचू नये, कुठल्या प्रहरी वाचावं, काय वाचावं, ऐकावं, या सगळ्या गोष्टी माझे सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेनं मी बाजूला सारू शकले आणि अत्यंत समर्पण भावनेनं, भोळ्या भक्तीनं मी गुरुचरित्र वाचायला सुरुवात केली. सलग पस्तीस पारायणं मी गुरुचरित्राची न थांबता केलेली आहेत आणि दर पारायणागणिक गुरूंच्या कृपेचा लाभ मला होत गेलेला आहे. किंबहुना मी तो आजही घेते आहे. गुरुचरित्रामध्ये श्री गुरूंच्या ज्या लीला आहेत त्या आपल्याला सांगण्याची माझी पात्रता नाही, मात्र एवढं मात्र नक्की सांगते, मला स्वतःला गुरुचरित्रातल्या उत्तरार्धामध्ये जो गुरुगीतेचा भाग आहे, ज्यामध्ये भगवान शिवशंकर माता पार्वतींना गुरूंसंदर्भामध्ये सांगत आहेत, तो वाचताना साक्षात आपल्या समोर ते उभे आहेत आणि गुरूंचं चरित्र आपल्याला ऐकवत आहेत अशी भावना निर्माण होते. असं म्हटलं जातं की एखाद्या देवतेचा जर कोप आपल्यावरती झाला किंवा एखादी देवता आपल्यावरती रुष्ट झाली तर आपले गुरु त्या देवतेची मनधरणी करून आपल्याविषयी प्रेम उत्पन्न करू शकतात. मात्र आपल्या गुरूंचा जर आपल्यावरती कोप झाला तर आपल्याला या जगात कुणीही वाचवू शकत नाही. मी फक्त याच ओळी उलट्या अर्थाने घेते. आपल्या गुरूंची जर आपल्यावरती कृपा झाली तर जगामध्ये आपल्याला इतर कुठल्याही गोष्टीची आस राहत नाही. शब्दशः मी ही अनुभूती नित्यनियमाने घेते. अर्थात ही कृपा आहे सद्गुरूंची, ही कृपा आहे दत्त महाराज आणि त्यांच्या इतर अवतारांची, ही कृपा आहे माझे सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज यांची. गुरुचरित्राच्या माध्यमातून सद्गुरू कृपा काय असते, गुरुकृपेचा आवाका काय आहे याची काहीशी कल्पना मला येऊ लागली. मी पूर्ण ती आली असं चुकूनही म्हणणार नाही, कारण की तेवढी कुठल्याही माणसाची क्षमता आहे याच्यावरती माझा विश्वास नाही. सद्गुरू कृपेला पात्र होता येत असेल तर आपण आपल्या मनुष्य जन्माचं सार्थक केलं असं मला वाटतं. याच भावनेतून अत्यंत कठीण प्रसंगात असलेल्या लोकांना आमच्याकडून श्री गुरूंनी गुरुचरित्र ग्रंथ देववून एक प्रकारे सेवा करून घेतलेली आहे. ज्या व्यक्तींना काही कारणामुळे श्री गुरुचरित्र हा ग्रंथ वाचन करता येत नाही, पारायण करता येत नाही, त्यांनी संक्षिप्त गुरुचरित्राचं नक्कीच वाचन करावं. आपल्या प्रश्नांची उत्तरं गुरुचरित्राच्या सानिध्यात आपल्याला नक्कीच मिळू शकतात. किंवा असंही म्हणता येईल की गुरुचरित्राच्या कृपा छायेत आपण गेलो तर आपल्या आयुष्यामध्ये प्रश्नच शिल्लक राहत नाहीत.
आपल्याही आयुष्यामध्ये श्री गुरुचरित्ररूपी ज्ञानप्रकाश पोहोचो आणि आपणही सगळेजण गुरुकृपेला पात्र होवोत ही सदिच्छा व्यक्त करते आणि प्रवासाच्या या टप्प्यावरती थांबते. पुन्हा भेटूयात दुसऱ्या टप्प्यावरती लवकरच. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.